नमस्कार, मी प्रशांत राऊत, वसई विरार महानगरपालिका माजी स्थायी समिती सभापती. सर्वांना नूतन वर्ष आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजूजी पाटील, युवा आमदार क्षितिजजी ठाकूर, तसेच बोईसरचे आमदार राजेशजी पाटील, तसेच प्रथम महिला महापौर प्रवीणा वहिनी आणि सर्व नगरसेवक यांच्यातर्फे सर्व नागरिकांना, कार्यकर्त्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं 2024 वर्ष हे सुखसमृद्धीचं, भरभराटीचे जावं, आरोग्यदायक जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना परत परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.